अक्षय राजे ताठे. आज आपल्या सोबत आहेत Advocate मधुर पोफळे सर आणि त्यांच्याशी आपण अनेक गोष्टीवर चर्चा करणार आहोत. आणि आजपासनं आपल्या Lord Marathwada चॅनलवर येत आहेत मधुर पोफळे सर आणि ते आपल्याला मार्गदर्शन करतील की Lawyer म्हणजे जे की कायद्याचं ज्ञान आहे, कायद्याच्या समस्या, कायद्याच्या सोल्युशन काय असतील तेही ते मार्गदर्शन करतील. नमस्कार सर, काय सांगाल की कशा पद्धतीने आपण नवीन सिरीज जी लॉन्च करतोय त्याविषयी काय सांगा आमच्या तरुणांना?
नमस्कार. नमस्कार सर्वांना. तर सर्वात आधी सर्वांना नमस्कार आणि अक्षय ताठेंचे मनपूर्वक आभार हे या गोष्टीसाठी की ही फॅक्ट आहे की सामान्य माणसाला भरपूर कायदेशीर गोष्टींचं नॉलेज नसल्यामुळे ते बऱ्याच वेळेला अडचणीत सापडतात आणि त्यासाठी मला अक्षय ताठे काही दिवसांपूर्वी भेटले आणि त्यांनी एक अशी कल्पना सुचवली की आपण असं काही करू शकतो का की ज्यात सामान्य ज्या गोष्टी असतात, घर घेताना काय करता येईल, काय गोष्टी बघायला हव्यात, सर्च रिपोर्ट म्हणजे काय असतं, अचानक पोलीस स्टेशनमधून जर फोन आला तर काय करावं, गाडी जप्त झाली तर काय करावं, अशा छोट्या मोठ्या समस्या असतात सामान्य माणसाच्या. तर त्यावेळेस माणूस कुणालाही जर असं काही लिगल कन्सर्न आला तर अचानक तो अडचणीत सापडतो, खूप गोंधळतो. आणि मग अक्षय ताठेंचं मला असं म्हणणं पडलं की सर अशा पद्धतीनं आपण सामान्य माणसाला समजेल असं काही करू शकतो का, तर ह्या पद्धतीनं आपण एक प्रयत्न करणार आहोत. एक अशा पद्धतीनं छोट्या छोट्या 5-5 10-10 मिनिटांच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला माहिती देण्याचा की एक सामान्य माणसासाठी सामान्यपणे कायद्याचं काय काय नॉलेज तुमच्याकडे असलं पाहिजे, जेणेकरून अचानक वेळ आली तर तुमची फसवणूक होणार नाही, तुमचा गोंधळ उडणार नाही, तुम्ही अडचणीत सापडणार नाही. या पद्धतीने आपण ही सिरीज करणार आहोत.
निश्चितच तुम्हाला ह्या सर्व गोष्टीचं ज्ञान, कायद्याचं ज्ञान सरांच्या मार्गदर्शनाखाली मधुर सर तुम्हाला निश्चितच मार्गदर्शन करतील. आजपासून आपण ही सिरीज सुरू करतोय. सर्वात पहिले सुरुवात करूयात की ही सिरीज सुरू होण्याआधी सर्वात पहिला क्वेश्चन आहे की Advocate म्हणजे नेमकं काय, की वकील नेमकं काय असतो, Lawyer काय असतो किंवा Barrister काय असतं, अशा अनेक कन्सेप्ट आहे.
बरोबर.
याच्यातला जो फरक आहे म्हणजे नाव सेम असतं, एक म्हणायच्या गोष्टी असतात की वेगवेगळ्या कन्सेप्ट आहे, काय म्हणाल त्या?
नाही, हे सर्व वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्स आहेत ऍक्च्युली, कारण की बऱ्याचदा आपण हे टर्म्स ऐकतो, हा खरंच खूप कॉमन प्रश्न आहे आणि खूप लोक हे इंटरचेंजेबली वापरतात. म्हणजे कधी Advocate ला Lawyer म्हणतील, कोणाला तरी Barrister म्हणतील, कोणाला सिनियर Advocate म्हणतील, तर असा प्रकार नाहीये. हे प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर आपण एक एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण सुरुवात करूया सगळ्यात बेसिक गोष्टीपासून, ते म्हणजे Lawyer. आता Lawyer तुम्ही कोणाला म्हणाल तर असा कुठलाही व्यक्ती की ज्यानं लॉमध्ये डिग्री घेतलेली आहे, ओके, ज्याचं LLB complete झालेलं आहे, मग ते भारतामध्ये 3 किंवा 5 वर्षाचं असतं, कोणते असू देत, परंतु त्याची लॉमधली डिग्री कंप्लीट झालेली आहे, अशा प्रत्येक व्यक्तीला तुम्ही म्हणत असता फक्त Lawyer.
बरोबर.
ओके, आता जेव्हा लॉमध्ये डिग्री घेतलेला व्यक्ती तुम्हाला कोर्टात जाऊन रिप्रेझेंट करतो, तुमच्यासाठी आर्ग्युमेंट करतो, तुमच्यासाठी युक्तिवाद करतो, त्यालाच तुम्ही म्हणू शकता Advocate.
ओके ओके
म्हणजे असे व्यक्ती असतात बरेच की ज्यांच्या लॉची डिग्री झालेली परंतु ते कोर्टात नाही जात, ते फक्त तुम्हाला एक माहिती देतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला कोर्टात दुसऱ्या कुठल्या तरी वकिलाला लावावं लागतं, मग त्याला तुम्ही म्हणणार advocate.
हां
So somebody who has attained the degree of law but can not argue in the court, तो आहे Lawyer.
okay,
परंतु somebody who has a degree of law and can argue in the court, जे तुमच्यासाठी अपियर होतात ते असतात Advocate. आता तिसरा आहे आपले खूप मोठे पहिले भारताचे संविधानाचे शिल्पकार ज्यांना आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना आपण Barrister म्हणतो.
बाबासाहेब आंबेडकर.
तर आता Barrister प्रकार काय आहे? तर Barrister म्हणजे असा कुठलाही व्यक्ती की ज्यांना लॉची डिग्री लंडन, न्यूझीलंड, वेल्स किंवा ऑस्ट्रेलिया या चार कंट्रीजमधनं जर लॉची डिग्री घेतलेली आहे आणि ते इंडियात लॉ प्रॅक्टिस करतात तर त्यांना आपण Barrister असं म्हणतो. तर तेही Advocate च आहेत, फक्त असं आहे की त्यांची डिग्री लंडनची, राईट? तर ते आहेत Barrister. त्यानंतर काही असतात ज्यांना आपण पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणतो. बऱ्याचदा आता लोकांना हा प्रश्न पडतो बघा की पोलीस सांगतात की तुमची केस कोर्टात गेली, पीपींना जाऊन भेटा, एपीपींना जाऊन भेटा. आता हे पीपी किंवा एपीपी म्हणजे कोण? Assistant public prosecutor. सोप्या भाषेत सांगतो, सरकारचे वकील.
बरोबर.
सरकारी वकील म्हणजे दोन असतात, एक तर एपीपी किंवा एजीपी. एपीपी म्हणजे कोण? Assistant public prosecutor. तुमचं जर क्रिमिनल मॅटर असेल तर तुमच्याकडून सरकारद्वारे जे वकील बोलतील ते असतील पब्लिक प्रॉसिक्युटर. आणि हे जर सिव्हिल मॅटर असेल, जमिनीचा प्रॉब्लेम आहे, घराचा प्रॉब्लेम आहे, तर जे असतील त्यांना म्हणतो आपण AGP, government pleader, assistant government pleader.
okay.
तर पब्लिक प्रॉसिक्युटर आणि एजीपी, गव्हर्नमेंट प्लीडर आणि पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे सरकारी वकील, Advocate म्हणजे तुम्ही लावलेले प्रायव्हेट वकील की जे कोर्टात युक्तिवाद करतात, Barrister म्हणजे असे वकील की जे लंडनहून डिग्री घेऊन आले आहेत, आणि Lawyer म्हणजे असे की ज्यांनी फक्त डिग्री घेतली आहे, ते युक्तिवाद करत नाहीत.
नाही.
ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या त्या टर्म्स. हीच विनंती असेल की हे व्हिडिओज आपण 100% फॉलो करावेत आणि जर आपल्याला आवडले तर डेफिनेटली शेअर पण करावे. त्याचं रिझन असं आहे की जेव्हा कायदेशीर बाबी इन्व्हॉल्ड असतात तेव्हा जनरली सामान्य माणूस खूप गोंधळात पडतो आणि चुकीचे निर्णय घेतो. तर काही बेसिक गोष्टी अशा असाव्यात. आता आपल्या देशामध्ये आणि फॉरेन कंट्रीजमध्ये हाच फरक आहे की फॉरेन कंट्रीजमध्ये बेसिक लीगल नॉलेज लोकांना असतं, जे अनफॉर्च्युनेटली इंडियामध्ये लिटरसी खूप चांगले असूनही नाहीये.
नॉलेज. करेक्ट.
सो अशा तुमच्यासारख्या लोकांकडून हे जे व्हिडिओज तयार केले जातील, पोचवले जातील, तर ह्याचा फायदा खूप होईल नक्कीच. ह्याचा तुम्हाला आयुष्यात कधी ना कधी उपयोग होणार आहे. आणि माझी तर ही विनंती असेल की जर तुमचे जे तुमचे प्रेक्षक आहेत त्यांच्या जर काही अशा अडचणी असतील की सर आम्हाला ह्या बाबतीत माहिती हवी, तर तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता आणि मग आम्ही त्याबद्दलचे व्हिडिओज पण नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू.
व्हिडिओ निश्चितच. धन्यवाद.
धन्यवाद.